प्रमुख आरोपी जो आहे पांडुरंग मोरडे, पांडुरंग सीताराम मोरडे हे आणि त्यांचे दोन पुत्र आणि तसेच इतर 8 ते 9 लोक, या लोकांनी स्नेहा बारवे तसेच यातील इतर 3 जखमी यांच्यावर जो काही मारहाण केलेली आहे त्या अनुषंगानं त्याच दिवशी पोलीस स्टेशन मंचर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 213/25, सेक्शन 200 118(1), 215(2) आणि 189, 190, 191, 100, 351, 352. आता हे सेक्शन झाले, परंतु याच्यात आपण व्याख्येत स्वरूपात जर सांगायचं म्हटलं तर गैरकायद्याची मंडळी जमवून लोकांना मारहाण करून त्यांना जखमी करून शिवीगाळ करणे आणि जीवे मारण्याची धमकी देणे या पद्धतीचा हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तोही तत्काळ करण्यात आलेला होता. आणि त्याच दिवशी यातील जे प्रमुख आरोपी होते 3 आरोपी यांना त्याच दिवशी रात्री आपण अटक केली होती आणि त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांचा आपण 3 दिवस PCRही घेतला होता आणि तो आपल्या मिळालाही होता. तपासादरम्यान आपण अजून दुसऱ्या दिवशी लगेच लागलेच 2 आरोपी अजून अटक केले, त्यांनाही माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेले होते. असे एकूण 5 आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. तसेच यातील जे पांडुरंग मोरडे हा जो आरोपी आहे हा सुद्धा सध्या उपचार घेतो आहे, त्यालाही आपण लवकरच अटकेची तरतूद आपण ठेवलेली आहे. तसेच याच्यात आपण गुन्ह्याच्या अजून अनुषंगाने बरेचसे साक्षीदार तपासले आहेत, टेक्निकली एव्हिडन्स आपण कलेक्ट केलेले आहेत, जेणेकरून आरोपींना जास्तीत जास्त गुन्ह्यात जी नमूद केलेली शिक्षा कशी आहे ती कशी होईल या पद्धतीनं आपण सविस्तर तपास चालू आहे. जागेचा वाद असेल, इतर साक्षीदार असेल, त्या संदर्भाने संबंधित विभागाशी सुद्धा आपण पत्रव्यवहार केलेला आहे. आणि उरलेले जे काही आरोपी आहेत, जे फिर्यादीत सांगितलेले आहेत 8 ते 9 लोक, त्यापैकी आपण 5 आरोपी अटक केलेले आहेत. एक राहिला आहे, तो उपचार घेतोय, त्यामुळे काही कारणास्तव आपण मेडिकल अनफिटमुळे आपण त्यांना अटक करू शकलेलो नाही आहे. तर तसेच उर्वरित जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न करून त्यांना लागलीच अटक करून आपण पुढची कायदेशीर कारवाई करणार आहोत. एवढंच सध्या तरी तपास आहे. तपास सुरू असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी पुराव्याच्या अनुषंगाने न्यायालयात मांडावायच्या असल्याने आपण त्या डिस्क्लोज करू शकत नाही, परंतु तपास एकदम स्वच्छ आणि निष्पक्षपातीपणे सुरू आहे, यात तीळ मात्र शंका नाही. आणि जास्तीत जास्त कसे एव्हिडन्स कलेक्ट करता येईल याचे आपण बारकाईने आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण तो करत आहोत, एवढंच मी सांगू शकतो.
पत्रकार एकजुटीचा.
सर, एक प्रश्न विचारत होता, जो मुख्य आरोपी हॉस्पिटलमध्ये आहे, तो कायद्याची पळवाट.